नमस्कार मंडळी, Prabhas Kitchenमध्ये आज आपण मोकळी, सुटसुटीत आणि चमचमीत अशी व्हेज बिर्याणी बनवतोय. अगदी घरात असणाऱ्या साहित्यात झटपट आणि सोप्या पद्धतीने आज आपण बनवतोय. केव्हा तरी जेवणात हलकं फुलकं किंवा एकच काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे व्हेज बिर्याणी बनवण्यासाठी भाज्या मॅरिनेट करणार आहोत. तर अर्धी वाटी फ्रेश मटार, एक मध्यम आकाराचा बटाटा चिरून घेतलाय, अर्धी वाटी फरसबी, अर्धी वाटी गाजर असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला आवडतील तशा प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. आता ह्या भाज्या आपण एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये घालूया 2 चमचे लाल तिखट. इथे मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे. तुमच्या घरात जे उपलब्ध असेल ते तुम्ही तिखट घेऊ शकता. पाव चमचा हळद, 1.5 चमचा biryani मसाला, 1 चमचा धने जिरे पावडर घालायचा आहे, गरम मसाला घालायचा आहे, आलं लसूण पेस्ट 1 चमचा घालायचा आहे. सोबत आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, 2 चमचे दही घालायचं आहे. दही घालताना ते आंबट नसावं हे लक्षात ठेवा. आता दही घातलं की biryaniला छान चव येते. त्याचबरोबर आपण यामध्ये मिरच्या अशा अर्ध्या कट करून घालणार आहोत. आता यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने बारीक चिरून घालायची. आता हे सर्व व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेणार आहोत. आता आपण ह्या भाज्या मॅरिनेट करण्यासाठी 10 मिनिटं बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे मी इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी बासमती तांदूळ घेतले, तुम्ही तुमच्या घरात असणारा कोणताही तांदूळ घेऊ शकता. स्वच्छ धुवून तो आपण भिजत घालायला ठेवून देऊयात. आता इथे आपण biryani कुकरमध्ये बनवतोय, तर त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 4 मोठे चमचे तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आपल्याला अख्खा गरम मसाला घालायचा आहे. त्यामध्ये मी घातलं आहे हिंग, जिरे, लवंगा, वेलची, काळी मिरी, दालचिनीचे तुकडे, तेजपत्त्याची पानं, थोडंसं चक्रीफूल इथे तोडून घातलेलं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यामध्ये लगेचच आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे. आता कांदा घातल्यावर आपल्याला व्यवस्थित तो असा छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान होऊन द्यायचा. कांदा हलका सोनेरी झाल्यावर आपल्याला त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो चिरून घालायचा आहे. तुम्ही इथे टोमॅटो उभा चिरून सुद्धा घालू शकता. आता हा टोमॅटो सुद्धा आपल्याला छान असा कांद्यामध्ये मऊसूत करून घ्यायचा आहे. आपण दह्याचा वापर केलेला आहे तर टोमॅटो आपल्याला इथे कमीच घालायचा आहे. टोमॅटो छान मऊसूत झाला की त्यामध्ये आपण मॅरिनेट केलेल्या भाज्या घालून घेऊयात. आता ह्या भाज्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित 2 मिनिटं परतून घ्यायच्यात, म्हणजे यामध्ये घातलेली आलं लसूण पेस्ट, मसाले यांचा कच्चेपणा निघून जातो. आता हे सर्व 2 ते 3 मिनिटं परतून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. तर इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्यासाठी मी इथे 3 वाट्या पाणी घालते. जेवढे तांदूळ असतील त्याच्या दुप्पट पाणी आपल्याला घालायचं. आता हे सर्व पुन्हा आपण एकदा व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घेऊयात. पुन्हा एकदा आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात.
लगेचच आपल्याला यामध्ये चमचाभर तूप घालायचं आहे. तूप घातल्याने काय होतं, biryaniला छान अशी चव लागते. तर आता याला छान अशी उकळी येऊन देऊया. तर बघू शकता इथे मिनिटभरातच छान अशी उकळी आलेली आहे. उकळी आली की आपल्याला यामध्ये भिजलेले तांदूळ निथळून घ्यायचे आणि ते सुद्धा यामध्ये घालायचे. तांदूळ घालून झालं की आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे, सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावून घेऊयात. तर आता कुकरचं झाकण लावून झाल्यावर आपल्याला मध्यम आचेवरती फक्त 2 शिट्या करून घ्यायच्या आहेत. आता दुसरीकडे कुकर थंड झाल्यावर आपण कुकरचं झाकण उघडून घेऊयात. तर बघू शकता मस्त अशी चमचमीत biryani तयार झालेली आहे. मिक्स करून प्लेटमध्ये सर्व करू शकता. 20 मिनिटातच झटपट अगदी घरच्या साहित्यात चमचमीत biryani तयार झालेली आहे. बुंदीचा रायता किंवा सॅलड किंवा अशीच खाल्ली तरीसुद्धा मस्तच लागते. तर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. पुन्हा अशा साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपींसोबत भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.